शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने आणि तहसीलदार कार्यालय कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन केले. या शिबिरात नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. या शिबिरात उत्स्फूर्तपणे नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. शाखा प्रमुख शिवसेना शाखा यांच्या माध्यमातून रोहन पांडुरंग कोट यांचा समाजकार्यामध्ये नेहमीच पुढाकार असतो, तसेच अनेक कार्यक्रम राबवित असतात. आजच्या एक दिवसीय शासकीय दाखले वाटप शिबिर आयोजनात त्यांचा भाग दिसून आला. आजच्या धावपळीच्या काळात शाळेचे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांना तहसीलदार तसेच शासनाचे कार्यालय इथे तासनतास रांगेत उभे राहावे लागते, तेव्हा तो दाखला मिळवता येतो. तसेच शासकीय कार्यालयात बरेचसे हेलपाटे मारावे लागतात. हे लक्षात घेता शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने यांच्या वतीने शालेय विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक यांना दाखले वाटप शिबिराचा लाभ घेता आला. या प्रसंगी कल्याण पश्चिम आमदार विश्वनाथ भोईर, माजी नगरसेवक मयूर पाटील, उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, विभाग प्रमुख नाना काटकर, विभाग प्रमुख राम तरे, पप्पू कांबळे, युवासेना शहर प्रमुख मोहने टिटवाळा, दिनेश निकम, युवासेना उपशहर प्रमुख राकेश पाटील, महेश पाटील, भरत मडवी, युवासेना कल्याण पश्चिम विधानसभा सोशल मीडिया चेतन कांबरे व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याबरोबर शासकीय अधिकारी दीपक गायकवाड, दीपाली दाभाडे, तानाजी कुंभार व पाटील बालमंदिर शाळेचे संस्थापक BN Patil sir हे देखील उपस्थित होते.
शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने व तहसीलदार कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आज दाखले वाटपाचं शिबिर आयोजित केलं आहे. मोहनेपासून कल्याण हा एक 10 किलोमीटरचा अंतर आहे. हा 10 किलोमीटरचा अंतर प्रत्येक नागरिकाला एक 100 रुपयाची कात्री बसते प्रवासामध्ये आणि वेळही त्यांचा 3 ते 4 तासाचा वेळ जातो आणि दाखले शक्यतो कधी कधी 4-5 दिवस उशिरा होतात. पण या ठिकाणी असं न होता तहसीलदार तलाठी स्वतः उपस्थित राहून व इथे या लोकांना एक दिवसामध्ये या दाखल्याची उपलब्ध होणार आहे. 10वी आणि 12वीची आताच परीक्षा होऊन गेलेली आहेत आणि विद्यार्थ्यांची भरपूर गैरसोय या ठिकाणी होत आहे. या अनुषंगाने मोहने शाखेतर्फे आम्ही शिबिराचं आयोजन केलं आहे. त्यात ज्येष्ठ नागरिकांचाही या ठिकाणी सहभाग आहे. ज्येष्ठ नागरिकांचाही दाखल्याचं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे.
आत्ताच नुकतेच 10वी आणि 12वीचे महाराष्ट्र स्टेट बोर्डाचे रिझल्ट लागलेले आहेत, CBSEचे रिझल्ट लागलेले आहेत आणि जे अनेक बोर्ड आहेत त्यांचे सर्वांचे रिझल्ट आता लागून झालेले आहेत आणि 10वी आणि 12वीच्या मुलांचे जे ॲडमिशन असतात ते चालू झालेले आहे. आपल्याला माहीत आहे ॲडमिशनसाठी त्यांना काही सर्टिफिकेटची गरज असते, ती ऑन the spot त्यांना द्यावी लागतात आणि त्याशिवाय त्यांचं ॲडमिशन होत नाही. त्यामुळे तो त्रास त्यांचा वाचावा म्हणून आज आमच्या मोहने शाखेच्या वतीने आमचे सर्व पदाधिकारी अंकुश जोगदंड असतील, रोहन कोट असतील, अजून राम तरे साहेब असतील, नाना काटकर असतील आणि सर्वच आमचे विजय आहे, तर ह्या सर्वांनी विचार केला की बाबा ह्या विद्यार्थ्यांना एवढ्या लांबून तहसीलदार ऑफिसला जाणं जमणार नाही आणि गेले तरी तिथे एक एक डॉक्युमेंटसाठी 4-4 5-5 तास उभं राहणं, परत दुसऱ्या दिवशीसाठी माहिती घेण्यासाठी जाणं की आमचं झालं आहे का नाही, नसेल झालं तर पुन्हा जाणं, हे असे चक्रा तिथे माराव्या लागतात आपल्या, कारण ते कामसुद्धा लवकर होण्यासारखं नसतं. आता ते डाउनलोड करतात, त्याच्यानंतर तहसीलदार पासून सर्वांच्या सह्या असतात, त्याच्यानंतर ते होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये काही दिवस जातात. मग त्या विद्यार्थ्यांचा तो त्रास वाचावा म्हणून आपण शिवसेना मोहने शाखेच्या वतीने आपण आज इथे ते एक दिवसीय दाखले वाटपाचं शिबिर आपण इथं लावलेलं आहे आणि तुम्ही बघत आहात चांगला प्रतिसाद लोकांचा आहे. ते हेच कारणासाठी आहे की लोक किंवा विद्यार्थी हे तिथे फेऱ्या मारायला कंटाळतात, त्यामुळे आज हा सगळीकडे जे तुम्हाला लोक दिसतात ते त्यामुळे दिसतात. आणि या अशा प्रकारे चांगला उपक्रम या शाखेने राबवल्याबद्दल मी सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांचे, शिवसैनिकांचे, महिला आघाडी, युवा सेना सर्वांचे आभार मानतो. कारण आपलं शिवसेनेचं हेच ब्रीदवाक्य आहे की 80% समाजसेवा, 20% राजकारण आणि अशा पद्धतीने लोकांची कामं करायची असतात. हे काम आज मोहने शाखा करत आहे.
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आपली मोहने मध्यवर्ती शाखा व तहसीलदार कल्याण यांच्यामार्फत आयोजित सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि येथील सर्व पंचक्रोशीतील सर्व जे आमचे 11 नंबर वार्ड, 12 नंबर, 13 नंबर, 14 नंबर या परिसरातील विद्यार्थ्यांना सुखसोयी देण्यासाठी दरवर्षी हा शिबिर आयोजित करण्यात येतो. या शिबिरामध्ये उत्पन्नाचा दाखला या व्यतिरिक्त जे जे दाखले आहेत त्यांच्यासाठी हा मोने नगरीमध्ये आपल्या पाटील बाल विद्यामंदिर शाळेमध्ये हा शिबिर आयोजित केलेला आहे. आतापर्यंत मी बघतो 400-500 विद्यार्थ्यांनी याचा इथे लाभ घेतलेला आहे. याचं एकच मुख्य कारण म्हणजे आपण बघतो की प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या पालकाला 11वी पालकांना त्यांच्या विद्यार्थ्यांचा 11वीचा ॲडमिशन असो, त्याच्या पुढे पण डिग्रीचा ॲडमिशन असो, यासाठी विविध प्रकारचे दाखले लागत असतात, जे कॉलेज, महाविद्यालय, डिग्री कॉलेज येथे जमा करायचे असतात. त्यासाठी सर्व पालकांना कल्याण तहसीलदार येथे वेळोवेळी जाऊन फेरफटका मारायला लागत असे, लाईनीमध्ये लागायला लागत असे, परंतु याच्यामधून कल्याणला न जाता आपल्या या मोने मध्यवर्ती शाखा आयोजित इथे हा शिबिर आयोजित केलेला आहे आणि यामार्फत इथे विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही याचाच एक उद्दिष्ट साधून हा शिबिर इथे आयोजित केलेला आहे.